देगलूर तालुक्यातील कुशावाडी येथे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक सुभाष हिंगोले यांनी ध्वजारोहण केले, तर ग्रामपंचायत येथे सरपंच सौभाग्यवती तारकेश्वरी ताई तानाजी हिंगोले यांनी ध्वजारोहण केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच सातवी वर्गातून मागासवर्गीय प्रथम विद्यार्थी, मुलीतून सर्वप्रथम आणि OBC VJNT मधून प्रथम येणाऱ्या अशा तीन गुणवंत विद्यार्थ्यांना उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे सेवानिवृत्त उपकुलसचिव यादव देवराव वाघमारे यांच्यातर्फे रोख पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना आमदार जितेश अंतापूरकर व इतर मान्यवरांकडून पारितोषिक देखील मिळाली. त्या बक्षिसाचे वितरण करण्यात आले. यावेळी दयानंद कॉलेज लातूरचे सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक गंगाधरराव पाटील हिंगोले यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त उपस्थितांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी सरपंच सौ तारकेश्वरीताई तानाजी हिंगोले, उपसरपंच प्रतिनिधी खंडू वाघमारे, सदस्य संगम वाघमारे, बालाजी डुकरे, सदस्य प्रतिनिधी रावण जाधव, माजी सरपंच जयसिंग पाटील कोसंबे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक तथा माजी उपसरपंच रणजित पाटील हिंगोले, पोलीस पाटील चक्रधर हिंगोले, मुख्याध्यापक सुभाष हिंगोले, सेवानिवृत्त शिक्षक फुलसिंग जाधव, नबी शेख यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, ग्रामपंचायत कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.